नमस्कार, मी अभय कुमार देशमुख, thebestthink मध्ये आपलं स्वागत आहे. सध्या आपण आहोत तिरुपती बालाजी येथे आणि या ठिकाणी आता अ, ब्रह्मोत्सव सुरू आहे. आज या ब्रह्मोत्सवाचा नववा दिवस आहे, उद्या दहावा दिवस आहे आणि उद्याच्याला या ब्रह्मोत्सवाचा समारोप होणार आहे. कराडमधून काही पत्रकार या ठिकाणी या अ, ब्रह्मोत्सव पाहण्यासाठी अ, आलेले आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. अ, काय नक्की तुम्ही या ठिकाणी अ, फिरत आहात, ब्रह्मोत्सव पाहत आहात, आताच अश्ववहन झालेलं आहे, नक्की काय भावना आहे?
ब्रह्मोत्सव पाहत असताना ते जे वेगवेगळ्या त- जिल्ह्यातले किंवा वेगवेगळ्या त्यांच्या प्रांतातले, वेगवेगळ्या रा- राज्यातले त्यांनी जे रथ तयार केलेले होते ते ब्रह्मोत्सवाच्या म्हणजे त्या अश्वरूढ रथाच्या पुढल्या बाजूला ते चाललेलं होता आणि अश्वरूढ ह्याच्यामध्ये जो देवाचा म्हणजे अं, ह्यांचा रथ होता, मुख्य रथ होता, त्या रथाच्या समोर हे सगळे बाकीचे जे एक वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या ते राज्यातले अं, वेगवेगळ्या वेशभूषा केलेले लोक पुढे पुढे चालत होते आणि भर- अफाट गर्दी आहे. चांगल्या प्रकारचा हा उत्सव आहे. हा बघणं म्हणजे डोळ्याचं पारणं फेडणारा उत्सव सारखा उत्सव आहे.
अ, तुम्ही काय सांगाल? तुम्ही आता अश्ववहन अ, या अ, उत्सवामध्ये अ, सा- सहभागी झालेला होता आणि नक्की तुम्हाला अ, त्या ठिकाणी काय पाहायला मिळालं, काय वेगळेपण मिळालं आणि आज या अ, दसऱ्याच्या ने- पूर्वसंध्येला या संपूर्ण तिरुमल्लामध्ये विद्युत रोषणाई आहे, कसं आहे वातावरण?
तिरुपती तिरुमला येथे अनेक वर्षापासून दसऱ्याच्या पार्श्वभूमीवर ब्रह्मोत्सव साजरा केला जातो. या ब्रह्मोत्सवात अतिशय मनोरंजनात्मक आणि अतिशय धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. या पूर्ण तिरुमला नगरीला आकर्षक आणि लक्षवेधी अशा लाइटिंगने सजवण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर आत्ताच एक उत्सव पार पडला, त्यामध्ये डोळ्याचे पारणे फेडणारे हा उत्सव होता. बहु विविध राज्यातल्या कलाकारांचा त्यामध्ये सहभाग होता आणि या ब्रह्मोत्सव पाहण्यासाठी स- पूर्ण देशभरातून भाविक या ठिकाणी दाखल झालेले आहेत. या ब्रह्मोत्सवाच्या निमित्तानं मी खूप मला स्वतःला भाग्यवान समजतो की हा ब्रह्मोत्सव पाहण्याची संधी मला या तिरुपती देवस्थानच्या माध्यमातून उपलब्ध झाली. याबद्दल मी तिरुपती देवस्थानचेही आभार मानतो.
अ, नक्की काय सांगाल, आजचा हा उत्सव तुम्ही पाहिलेला आहे, अ, या सर्व अ, परिसरामध्ये जे वातावरण आहे खूप भावनिक वातावरण आहे आणि गोविंदा गोविंदाचा गजर होतोय.
गेली गडहिंग्लजवरून आम्ही दरवर्षी या अ, कार्यक्रम ह्याच्यासाठी येत असतो आणि संपूर्ण देशामध्ये बा बालाजीचं दर्शन घेण्यासाठी लोक कानाकोपऱ्यातून येत असतात आणि आजचा हा जो योग होता हा अतिशय चांगला आणि सुंदर होता. विविध धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमांची ले- रेलचेल या ठिकाणी पाहायला मिळाली. अनेक वर्ष आम्ही प्रतीक्षित होतो की असा महोत्सव आपल्याला कधी पाहायला मिळेल का. आजचा हा महोत्सव पाहिल्यास आपण संपूर्णपणे आपलं जे हे आहे ते समाधान झालेलं आहे आणि उत्सव पाहून एकंदरीत आपल्याला खूप समाधान वाटलं आहे.
अ, दरवर्षी तुम्ही या अ, बालाजी अ, चं दर्शन घेण्यासाठी येतात, तिरुपती बालाजीचं दर्शन घेण्यासाठी येतात, याही वर्षी आलेला आहात. या वर्षी काय वेगळं पण जाणवलं आणि अ, तुम्हाला आजच्या या अ, ब्रह्मोत्सवामध्ये सहभागी झाल्यानंतर काय भावना आहे?
नयनरम्य असा हा सोहळा या उत्सवामध्ये पाहायला मिळाला. हत्ती, घोडे, त्याचबरोबर विविध अ, गुण दर्शना म्हणजे कथक, प्रत्येक राज्यातील वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रमाची रेलचल पाहायला मिळाली. अप्रतिम असा हा सोहळा हा या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळाला. तसं आम्ही आज भाग्यवानच आहोत. दुर्मिळ संधी हा योगायोगच म्हणावा लागेल असा हा अप्रतिम सोहळा आम्हाला पाहायला मिळाला. जय गोविंदा.
अ, काय सांगाल तुम्ही? तुम्ही सुद्धा या सोहळ्यामध्ये सहभागी झालेला होता, काय भावना आहेत तुमच्या?
भारताच्या संस्कृतीचं दर्शन आम्हाला पाहायला मिळालं. विविध प्रकारचे चित्ररथ त्यांनी केले होते. या प्रकारचा चित्ररथ आणि सांस्कृतिक वातावरण दुसरीकडे भारतात कुठं असेल असं वाटत नाही आणि पहिल्यांदाच आम्हाला हे भाग्य भाग्याचं ठरलं. सर्वांना सहकार्य आणि व्यवस्था चोख होती, त्यामुळं आम्ही स्वतःलाच भाग्यवान समजतो.
अ, खरं तर अ, दसरा म्हटलं की या तिरुमल्लामध्ये अ, अनेक धार्मिक कार्यक्रम होत असतात, त्यापैकीच आजचा हा कार्यक्रम होता. अ, का- सकाळी सुद्धा अ, रथोत्सव झालेला होता. उद्या सुद्धा ब्रह्मोत्सवाचा शेवटचा दिवस आहे, उद्या दसरा आहे आणि विविध भागातून, विविध राज्यातून, विविध देशातून या ठिकाणी भाविक तिरुमल्लाचं दर्शन घेण्यासाठी येत आहेत, बालाजीचं दर्शन घेण्यासाठी येत आहेत. आज देखील असा हा अ, अश्ववहन जो अ, सोहळा पार पडलेला आहे तो सुद्धा दैदिप्यमान असा भा- अ, प- पार पडलेला आहे आणि भाविकांच्या डोळ्यांचं पारणं फेडणारा असा हा आजचा सोहळा ठरलेला आहे. Thebestthink team, Tirumala.